आमच्या गावात आलाय आज पूर आणि वरतून चाललाय पुलाच्या वरून पाणी. चल आम्ही फटाफट.
इकडे बघ ना एकदा.
ओ गॉड, लय खतरनाक, पुलच गेला डायरेक्ट. हा,
ए बाबा, तो पत्रकार आहे, त्याचा पहिला मारणार.
oh shit, oh my god. Guys पाणी बघा किती डेंजर आहे.
जरा झुमका ना तिकडे.
आणि हा आमचा इथे पूल होता, पूल गेलाय पाण्याखाली आणि पूर्ण असा टोटल पुलावरून पाणी चाललाय, कारण कालपासून सतत सतत धार लागलेली आहे. दिव्या पण आली इकडं पूल बघायला, हृदय आलाय, बाबा बाबा बरीच जण आल्यात. निखिल गायकवाड, तुमचं काय मत आहे याच्यावरती?
पाणी इथपर्यंत आलं आता.
पूर्ण धार आहे. दिव्य दादा, तू रिपोर्टिंग करणार ही तुम्हाला.
दोन हजार पाच ला आलता तसा पुरा, आता इथं पुरा येणार आहे. दोन हजार पाच ला आलता, ऐक ना,
ही तनुश्री, तनुश्री पाण्यात फेकून देऊ का?
दोन हजार पाच ला पुरा आलता तसा आमच्या गावात परत आलेला आहे दोन हजार पंचवीस ला.
हा. सो हे गाईज, हा आमचा ढोका गाव. ढोका गावातून पहिल्यांदा असं मी बघितलाय पूर आलेला. आणि पाण्याची धार बघा तुम्ही, झूम करून दाखवते. हा हाय पाणी, पूर्ण लाटाची लाटा जात आहेत. आणि हा गुडघाभर पाणी झालं. पुढे गेलं तर अजून गुडघा, पूर्ण गुडघा भिजेल एवढा पाणी आहे. रोजचा जाण्या येण्याचा रस्ता आहे आमचा इकडचा, पण आज तोच पाण्याखाली गेलाय. आता रस्ता इकडचा बंद झालाय आम्हाला याय जायला. इकडचे शेत आणि गावकरी सगळी जमलेत बघायला. अरे रेश्मा, रेश्मा ताई डायरेक्ट तोंडावर ठेवला.
तिथली गॅरंटी नो आहे.
सुत्रे,
लाईव्ह लाईव्ह बघते मी.
ए लाईव्ह बघायला आले का? ए हिला टाक पाण्यात, हिला पाण्यात टाक, हिला पाण्यात टाक. तिकडून पण दिसतो ना, तिकडून बघू चल.
इकडून कुठून?
आहे ना इथून, इथून तर पूर्ण क्लिअर दिसतोय. हा इथून हा हा पण जाण्याचा रस्ता आहे आमच्याकडचा, पण तो पण पूर्ण टोटली भरलाय. हा थोडी कच्चा वाट, कच्ची वाट इकडून जाण्याची. इकडून नेहमी आम्ही पहिले शाळेत जायचो. आणि पूर्ण इकडे ओल भरला. इथं पाय नाही ठेवू शकत, पूर्ण दलदल आहे. आता मी डायरेक्ट खाली जाईन पाण्याच्या. आणि ती इथे समोर आहे, ती समोर दिसते ती पूर्ण आमची शाळा आहे, हायस्कूल आहे, संत सावळाराम महाराज विद्यालय डोके. नशीब आज शाळेला सुट्टी आहे म्हणून काय मुलांना काय त्रास नाही होणार आहे. काय फ्लो आहे पाण्याचा बघा, पहिल्यांदा मी असा अनुभवलाय.
कालपासून जी धार लागली आहे, सतत सतत पाण्याची धार आहे. काल तरी कमी होता, पण आज जी सकाळ रात्रीपासून जी धार लागलेली आहे पाण्याला, त्याच्यामुळे पूर्ण नशीब गावामध्ये पाणी शिरत नाही, पण हा पाणी गावाच्या बाहेरूनच चालला, त्याच्यामुळे काय वाटणार. फक्त एवढाच काय रस्ता अडलाय तिकडचा, जो जाण्या येण्याचा रस्ता होता तो पाण्याखाली गेलाय. जर संध्याकाळपर्यंत पाऊस थांबलाच तर नक्कीच पाणी ओसरेल अशी शक्यता आहे. इथून दाखवू शकत नाही, पुढे पण इकडे पूर्ण नदी आहे. आमची चिल्लर पार्टी पार्टी आले बघायला. बापू गेला ना, बापूला बोलले ऐकर, बापूने आयत नाही गेला. बापूचा भेंड बापू गेला का?
ए ओमा, तू इंटरव्ह्यू दे ना. माझ्या भेंड्या लावलेल्या होत्या, भेंड्या सगळ्या गेलेल्या आहेत. मला भरपाई भेटावी.
आमचा ओमकार बसला इथं मजा घेत. ओ तुझा फोटो काढू का इथं? हा लगेच काढ ना. हे गाईज, तर हा आमचा पूल, ढोके गावचा पूल, आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या निधीतून मिळालेला हा गावाला एक सुलभ आणि सोपा रस्ता. म्हणजेच जवळपास आम्हाला कित्येक गावं फिरून जायला लागत होती, पण हा जवळपास आम्हाला गा आमच्या गावातूनच नदीच्या कडेतून आम्हाला हा पूल मिळाला होता. पण सध्याची परिस्थिती अशी झाली की पावसाचा जोर वाढल्यामुळे हा पूल पाण्याखाली गेलाय. तसे बघायला चुकी कोणाचीच नाही, पावसाचं पाण्या पाणी हा म्हणजे पाण्याला कोणी रोखू शकत नाहीये. जसा पाऊस वाढणार तसं पाणी वाढणार, त्याच्यामुळं हा रस्ता बंद झाला सध्या तरी आजच्या दिवसासाठी, कारण पावसाचं पाणी पूर्ण पुलावरती आलाय, पूलच गायब झालाय, त्याच्यामुळे जाण्या येण्याचा रस्ता बंद झालाय. पण दुसरा सोयीस्कर मार्ग आम्हाला आहेत आजच्या पुरती तरी. पण हा आमचा एक शॉर्टकट आणि सोपा रस्ता होता आम्हाला सुलभाताईच्या निधीतून आम्हाला मिळालेला गावात, आमच्या गावासाठी. पावसाच्या पुरामुळे थोडासा हा पा पाणी गेलाय, पाण्याखाली गेलाय पूल, कारण पावसाचा जोर खूपच जोरात आहे. तुम्ही बघू शकता किती काळे ढा ढग आहे तिकडे, त्याच्यामुळे काही नाही करू शकत. तर हा थोडा अजून थोडा पुढे गेला तर पूर्ण पाय माझे गुडघ्यापर्यंत पाणी जाईल, पण मी थोडी रिस्क घेऊ शकत नाही, कारण पाण्याचा जोर खूप खूपच जोरात आहे. जर एखादी लाट आली तर न्यायची मला न धरून. बघा तिथपर्यंत तो लास्ट पर्यंत पूल दिसतोय, तिथपर्यंत हा पूल आहे, तिथपर्यंत हा पाणी म्हणजे फार सगळीकडेच त्याचं पाणी पसरलंय, पुलाचं पुलाच्या पुलावरून गेलाय.
आई शपथ, आमची घरी किती खतरनाक दिसतो ना.
नदीच्या खाली पूल गेलाय का पुलाच्या खाली नदी गेले <laughs> काहीच समजत नाही. ए ऐक ना, पुलाच्या खाली नदी गेले का नदीच्या खाली पूल गेला काहीच समजत नाही आम्हाला सध्या आता इथं, कारण पावसाचा जोर कारण पावसाचा जोर एवढा एवढा जास्त आहे की काहीच कळायला मार्ग नाही. हा पाणी कधी आता कधी हा पाणी कमी होईल कधी काय सांगता नाही येत. जर पावसाचा जोर संध्याकाळपर्यंत असाच राहिला तर अशक्य आहे जरा पाणी कमी होणं. तिथपर्यंत आमचा हा रस्ता बंदच राहील बहुतेक, कारण एवढा पाणी मी बघितलाच नव्हता. पहिल्यांदा हा पाणी एवढा आला, कारण मागे पण पूर येऊन गेला पण तो एवढा नव्हता, थोडासाच आलेला. पण आता जास्त यायला लागला रे, काय करायचं आता. पण ठीक आहे, एवढा काय नाही, निवडेल पाणी लवकरच. पाणी पण गरजेचं आहे. आणि आमचे भाऊ बंधुराजांनी इथे हजेरी लावलेले आहे, बघू शकता. आता मी पाणी नाले गिर गई, आता सीन होणार आहे तिकडे. मी नाले में गिर गई सीन होणार आहे आता इकडं. पाण्याचा जोर जास्तीच वाढत चाललाय परत एकदा. आणि परत पुलाचं रानातून पाणी आलेलं आहे आणि पुन्हा परत पुन्हा हा एकदा त्याची लाट लाट जी आहे ती स्पीडने आता वाढत वाढत चालले, पाणी वाढत वाढत चाललंय. आणि सगळे आम्ही बघायला आलोय. तनुश्री तू तर नाले में गिर गई.
आम्ही याच्यापेक्षा मोठा लाटा बघितलं.
हा तो चप्पल हातात घेऊन आलाय. हे चप्पल तुटली वाटतं.
अगं पिस्ता म्हणतो
जोरात लागला पाऊस, जोरात लागलाय पाऊस. ए दादा पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ, जास्त जोरात पाऊस लागलेला आहे आता इकडे. कोण चालले पाय छाती बघा, स्टंट बाजी बघा आमची, स्टंट बघा.
अरे तिथून त्या रस्त्यावरून पाणी चालतोय. ह्योच रस्ता पुढे
हे कोण आहे चाललाय पाहून जाणार आहे पण. हा कचल ना कसं काय.
आता रस्ता. आणि उद्या सकाळी पाणी गेला तर पाणी खराब होईल पाणी.
दादा चला म्हणते.
आता आलोय आम्ही गावामध्ये. तो गावाच्या बाहेरचा रस्ता होता, आता गावामध्ये आलो.
सगळ्या गेल्या, आम्ही दोघेच राहिलो.
पण इथं एवढी घाण आहे ना, मला पण घाण वाटते, एवढी घाण आहे इकडं. जाऊ दे आता, पाणी बघायचं आहे तर.
आमचं गाव आहे, आम्ही
आणि हा गावचा आमच्या गावच्या पाठीमागचा रस्ता आहे.
आवाज आवाज ऐका, सायलेंट एकदम आवाज आहे.
आणि आवाज आहे का किती डेंजर आवाज आहे. हे बघ इथून पण आलाय थोडासा. हे बघ पाणी फुटलाय इकडून. ही नदी नाही आहे पण नदीच्या पा पाठीमागचा आहे, त्याच्या पाठीमागे नदी आहे, तुम्हाला दाखवते ते पुढे जाऊन. आता आलो आम्ही गावच्या मंदिराकडं. हा आमच्या गावचा मंदिर आहे आणि शाळा आहे जीपशाला. त्याच्या पुढं गावचा एंट्रन्स आमचा दाखवतो तुम्हाला, लय आवडेल. <laughs> हे पाणी धोधो झालंय गावातून. हा आमच्या गावचा रस्ता आहे, म्हणजे हा हा गावातून रस्ता जातो, हा रस्ता गावातून जातो आणि हा रस्ता गावाच्या बाहेरून म्हणजे डायरेक्ट तिकडचे घर असेल तिकडे. आणि हा आमचा आमचा विठ्ठल रखुमाई मंदिर.
ए, थांब, माझ्या अंगावर उडते पाणी. तू लोळवी ना का पाण्यात लोळवीन तुला. <laughs> पाणी उडवलं असतं. पहिलं लोक आले आले तिकडे पण आले. बघा, हे आमचा गावचा पूल आणि कमानी. हा आहे आमचा गावचा पूल आणि नदी इथून स्टार्ट होते, म्हणजे इथून स्टार्ट नाही होत, पाठीमागून स्टार्ट होते. आणि हा आलाय पूर, गावची पोरं. आणि हा आमचा रान, तिकडे तो हिरवा हिरवा दिसतोय तो रान आहे. इथून डोंगरातून पाणी पडलं का इकडे पूर यायला सुरुवात होते. हा एंट्रेस, इकडे आम्ही गणपती बुडवतो. इकडे सग- सर्वजण. गणेश घाट आहे तिकडे, तो पण बुडाला आहे. पाण्याची टाकी.
तो दे, तो तो मारतो. ए नारू, ए नाना रे, ए, बुडशील ना पाण्यात.
हा आमचा गावचा रस्ता काल होता, आज नाही.
आम्ही काल इथं चालायला आलेलो, पूर्ण दिसत होता, आता पूर्ण गायब.
हा. काय माहिती. प्रकारे आम्ही आता व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. <laughs>
हे व्लॉग होता काय?